नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा संपूर्ण गणित प्राध्यापक पंढरीनाथ राणे यांच्या या पुस्तकामधील इयत्ता 8वीसाठी आणि MPSCच्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असलेले या पुस्तकामधील काही प्रश्न आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले होते. या व्हिडिओमध्ये आपण संख्या व संख्यांचे प्रकार यामधील काही उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 6, x ही एक विषम संख्या आहे तर xच्या पुढील क्रमाने येणारी 15वी समसंख्या कोणती? 15 दुनी 30 आहे, पण ही विषम आणि सम वेगळी आहे म्हणजे 29, म्हणून तुमचं उत्तर असणार आहे x plus 29. पुढचा प्रश्न, m ही एक समसंख्या आहे, m नंतर क्रमाने येणारी 27वी समसंख्या कोणती? दिलेली सम आहे, विचारलेली सम आहे, 27 दुनी 54, m plus 54 हे तुमचं पुढचं उत्तर आहे. P एक समसंख्या आहे तर P नंतर येणारी 38वी विषम संख्या कोणती? नंतर येणारी 38 दुनी 76 ही सम आहे, ही विषम आहे म्हणजे एकने कमी, P plus 75. 23 नंतर क्रमशः येणारी 23वी समसंख्या कोणती? 23ची विषम आहे, विचारलेली समसंख्या 23 दुनी 46 वजा 1 45, 45 आणि 23 68. n ही एक विषम संख्या आहे तर n पूर्वी येणारी 17वी समसंख्या कोणती? 17वी, 17 दुनी 34, दिलेली विषम विचारलेली सम म्हणजे 34 वजा 1 33, पूर्वी विचारलेली म्हणून n minus 33, n वजा 33. प्रश्न 11वा, m ही समसंख्या आहे तर m पूर्वी येणारी 21वी समसंख्या कोणती? दिलेली सम विचारलेली सम 21 दुनी 42, पूर्वीची विचारलेली म्हणून m वजा 42. x वजा 7 ही समसंख्या आहे तर x वजा 7 नंतर येणारी क्रमशः 17वी समसंख्या कोणती? दिलेली सम विचारलेली सम 17 दुनी 34, x वजा 7 अधिक 34, 34 मधून 7 गेले तर x अधिक 27. तोंडी उत्तर. m अधिक 8 एक विषम संख्या आहे तर m अधिक 8 पूर्वी येणारी 9वी विषम संख्या कोणती? 9 दुनी 18, विषम आणि सम उलटी आहे म्हणजे 17 वजा 17, पण अधिक 8 वजा 17 जर केले तर काय येणार आहे उत्तर? m वजा 9.
पुढचा प्रश्न, पी अधिक 11 ही एक समसंख्या आहे, तर पी अधिक 11च्या मागील 13वी विषम संख्या कोणती? 13 दुनी 26, सम आणि विषम म्हणजे 25, पाठीमागील विचारलेले 25 वजा 11 14, पी वजा 14, पाठीमागे म्हणून पी वजा 14. एक्स वजा 5 छेद 3 ही समसंख्या आहे. एक्स वजा 5 छेद 3च्या पुढील 11वी विषम संख्या कोणती? दिलेली सम विचारलेली विषम म्हणजे काय? 11 दुनी 22 म्हणजे वजा 1 21, परंतु छेद 3 असल्यामुळे 21 त्रिक 63, 63 मधनं 5 वजा करायचे, किती येणार आहेत? 58. पुढील विचारल्यामुळं एक्स अधिक 58 ॲन्सर. पी वजा 8 छेद 5 ही एक विषम संख्या आहे, तर पी वजा 8 छेद 5च्या पुढील 12वी समसंख्या कोणती? विषम आणि सम 12 दुनी 24 म्हणजे 23 येणार आहे आणि 23 पंचे 115, 115, 115 मधून जर 8 वजा केले तर किती येणार आहेत? 107. पुढची असल्यामुळं अधिक 107. प्रश्न पुढचा, केवल मूल्य वजा 38 छेद वजा केवल मूल्यामध्ये 133 बरोबर किती? केवल मूल्याच्या आतमध्ये कोणतीही चिन्ह असली तरी काहीही फरक पडत नाही, म्हणून 38 भागिले 136 म्हणजे 2 छेद 7 हे उत्तर येणार आहे, परंतु याचं चिन्ह वजा असल्यामुळं वजा 2 छेद 7 हे उत्तर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे कसं आलं याचा कन्सेप्ट थोडासा पाहून घेऊया. प्रश्न क्रमांक 6 पासून आपण स्टार्ट करूया. फार सोपा घटक आहे. पहा हे लक्षात कसं घ्यायचं सुरुवातीला पहा, विषम जर दिलेलं असेल तर काय करायचं, विषमला मायनस हे चिन्ह द्यायचं आणि समला दिलं असेल तर प्लस दिलं. सारखी चिन्ह आलेत का? नाही. दुपटीपेक्षा एकने वजा करायची. 15 दोन्ही 30, 15 दोन्ही 30 वजा 1 केलं तर किती येणार आहे? 29. पुढची विचारली असेल तर प्लस करायचं, एक्स अधिक 29, म्हणून एक्स अधिक 29 हे तुमचं उत्तर आलेलं होतं. पुढचा प्रश्न काय होता बघा, दिलेली सम आहे, विचारलेली सम आहे, म्हणजे फक्त दुप्पट ॲड करायची. 27 दोन्ही 54, पुढची विचारली का मागची, नंतरची विचारली म्हणजे पुढची विचारली, यम अधिक 54. सोपं होतं पहा. पहा दिलेली सम, सम म्हणजे मायनस, विचारलेली विषम म्हणजे प्लस, म्हणजे पहा उलटे आहेत, म्हणजे काय होणार, 38 दोन्ही 76 म्हणजे 75 येणार आहे, 75 येणार आहे, पण पी नंतरची विचारलेली म्हणजे पुढची विचारलेली, पी प्लस 75. पुढचा क्वेश्चन पहा, 23 ही कुठली आहे, 23 ही मायनस आहे आणि येणारी 23वी समसंख्या विचारलेली म्हणजे प्लस विचारलेली, तर म्हणजे लक्षात घ्या 23 विचारली, 23 दोन्ही 46, परंतु संख्या ह्या सम आणि विषम असल्यामुळे काय होणार आहे, एक वजा होणार आहे म्हणजे 45. पुढची विचारलेली, क्रमशः पुढची विचारलेली म्हणून प्लस 23.
किती उत्तर येणार आहे? 68, सॉरी 68. पाय ही विषम आहे, ही सम आहे, उलटी आहेत. तर 17वी विचारलेली, 17 दोन्ही 34 म्हणजे 33 येणार आहे. पुढची विचारली का मागची विचारली? पूर्वीची विचारली म्हणजे मायनस येणार आहे, एन मायनस 33. ही सम आहे, ही पण सम आहे, 21 दोन्ही 42 येणार आहे. पुढची विचारली का मागची? पूर्वीची विचारली म्हणजे मायनस येणार आहे, एम मायनस 42. पहा ही सम आहे, हे विचारलेली समच विचारलेली, दोन्ही सारखी चिन्ह आहेत. 17 दोन्ही 34 येणार आहे. पुढची का मागची पहा क्रमशः म्हणजे पुढची येणार आहे, येणारी नंतरची येणारी म्हणजे पुढची येणार आहे, प्लस येणार आहे एक्स मायनस 7. पहा एक वजा आलं, एक वजा आहे, एक अधिक आहे. 34 मधून 7 गेले तर किती राहणार आहे? एक्स अधिक 27, कारण 34 मोठा आहे त्यामुळे 34चं चिन्ह. नेक्स्ट पहा ही विषम आहे आणि विचारली कुठली? सम आहे. सम म्हणजे प्लस आलं, उलटी चिन्ह आहेत म्हणजे किती विचारलेली आपल्याला आहे तर यम अधिक 8 ही एक विषम संख्या आहे, तर यम 9वी विचारलेली, किती विचारलेली? 9वी विचारलेली. 9 2 18 म्हणजे 17 येणार आहेत. 9 2 18 म्हणजे 17 येणार आहेत. पूर्वीची विचारलेली की अगोदरची? पूर्वीची विचारलेली म्हणजे मायनस यम प्लस 8, हे प्लस आहे हे मायनस आहे म्हणजे काय होणार आहे? 17मधून 8च जाणार आहे परंतु 9 राहणार आहेत. मोठा कोण आहे? 17, त्याच्यामुळे वजा चिन्ह 9ला, यम वजा 9. पहा ही सम आहे विचारली विषम, ही सम आहे विचारलेली विषम म्हणजे काय होणार आहे? उलटे 13 दोन्ही 26 म्हणजे 25 आहे. 13 दोन्ही 26 दुप्पट करायची आणि एक वजा करायची. 13 दोन्ही 26 वजा 1 25. काय विचारली? मागील विचारली, मागील विचारली म्हणून वजा पी अधिक 11 जसेचे तसे. पहा प्लस आणि मायनस, 25 मधून 11 गेले 14 राहणार आहे, 25चं चिन्ह घेतलं वजा आणि पी वजा 14. पुढचा प्रश्न बघा, सोपा प्रश्न आहे. 15वा प्रश्न, एक्स वजा 5 छेद 3 ही समसंख्या आहे, विचारलेली विषम आहे, उलटे विचारलेले आहे. समविषम म्हणजे 11 दोन्ही 22च्या ऐवजी 21 येणार आहे, परंतु याचा छेद 3 आहे म्हणून याचा पण छेद याला 3ने मल्टिप्लाय करायचं तर छेद तो 3 येणार आहे. म्हणजे पहा आता याचाही छेद 3 आहे, एक्स वजा 5 छेद 3. आता ही काय करावं लागेल तुम्हाला? पुढची विचारली का मागची विचारली? पुढची विचारली म्हणून इथं प्लस करावं लागेल. आता पहा 3 छेद समान असेल तर आपण छेद एकच लिहितो. आता काय होईल? 21 त्रिक 63, हे किती होणार आहे? 63. मग 63मधनं 5 गेले तर 58, एक्स अधिक 58, कारण 63 चिन्ह अधिक आहे. पहा मग एवढं कशासाठी करायचं? सरळ सरळ काय करायचं? किती झाले आपले इथं आलं ते पहा, ही सम आहे ही विषम आहे. 11 दोन्ही 22 म्हणजे इथं 21 येणार आहेत, इथं किती येणार आहेत? 21 येणार आहे. 21 ते 63, बस 63मधनं 5 गेले 58. पुढची का प्लस x upon 3 अशा पद्धतीने ते सॉल्व्ह करायचं. चला, सेम तसंच गणित आहे. ही विषम आहे, ही सम आहे, उलटी 12 दुनी 24 म्हणजे किती येणार आपलं इथे 23 येणार आहे, पण छेद किती 5 आहे. 23 पंचे 115, 23 पंचे 115, पुढची एका मागची पुढची प्लस येणार आहे. आता हे पी मायनस 8 येणार आहे, छेद जसाच्या तसा, 115तून 8 गेले तर 107, 115 मोठा आहे म्हणून अधिक चिन्ह, छेद 5, 16 17. केवल मूल्य आतील चिन्ह काही संबंध नाही, याला बघायचं सुद्धा नाही. पहा 19च्या पाड्यात 19 दुनी 38, 19 त्रिक आपलं 19 7 133, 2 छेद 7, पण याचं चिन्ह वजा आहे म्हणजे उत्तराचं चिन्ह वजा 2 छेद 7. संपलं. धन्यवाद मित्रांनो. मला वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित समजेल, नसेल समजलं तर पुन्हा पहा, लक्षात येईल. धन्यवाद.